नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे. सकाळ म्हणण्यापेक्षा पहाट झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. आता मी निघाली आहे वरच्या घरी आणि आज आहे आपणचं वर्षश्राद्ध. तर त्यानिमित्त म्हणजे जे काही म्हणजे कार्यक्रम असेल तर ते करण्यासाठी आणि ते वरच्या घरी आहे, जुन्या घरी, आणि तिकडे मी आत्ता निघालेली आहे. तर चला, वाजले आहेत 5, वेळ न घालवता निघते आहे आता आणि कामाला लगेच सुरुवात करायची आहे. मस्त अशी ही पहाट आणि वातावरण किती एकदम भारी वाटतंय बघा.
अजून आठवा काय राहिलं का?
शेवट
काय म्हणते त्या दोघीला?
गावाला.
झालं?
हाय मुद्दाम वडती या.
ते किती दिवस झाला आणलेलं आहे, पण ते मळू नये म्हणून अगदी व्यवस्थित आणि कोणीतरी दिलंय ना, त्याच्यामुळे असं जपून ठेवलंय.
हा, फिर किती थंडी वाजते बाई, उलट थंडी कमी झाली आता.
जेव्हा घालायचं तेव्हा नाही घातलं ना आता.
कधी घालायचं होतं?
थंडीत.
काय उपयोग नाही घालणार.
अरे काहीतरी आहे.
कसं कसं मग असं टाकणार आहे मी पिकाचूचा.
काय
तर चला मंडळी, मस्त असा आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. आबांचं वर्षश्राद्ध झालेलं आहे आणि सगळे पाहुणे आपापल्या घरी पण गेलेले. काही ठराविक आहेत, नांदुऱ्याच्या आहेत आणि नंदा आहेत दोघी. तर मग तो गोंधळ चालू आहे आणि आज भाच्याच्या बायकोचा वाढदिवसही होता. तर मग त्यांनी आता येता येता केक आणला, मग तो फक्त केक कट केला आणि अशा पद्धतीने आता सगळा कार्यक्रम आटपलेला आहे आणि पूर्ण दिवस म्हणजे आज बिझीच गेलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला वर्षश्राद्ध आणि आजचा हा पूर्ण दिवस, आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.